सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विमान चोर विरुद्ध फास्टर फेणे हे भारा भागवत लिखित पुस्तक. मजा येते ना ऐकायला? तर आता पुढच्या भागात बघूया काय होतंय. आजचा भाग आहे फास्टर फेणेला सुचते नवी कल्पना. तर सुरू करते. भारताच्या वायव्य सरहद्दीवर ही कसली गडबड सुरू आहे? परिसर तसा निर्जन, नाहीतर पाहणाऱ्याला वाटलं असतं ही पळण्याची शर्यत चालली आहे की मुलं लपंडाव खेळतायत. पण तुम्हा आम्हाला तसा संभ्रम पडण्याचं कारण नाही. आपल्याला माहीत आहे की मुलं पळतायत खरी, पण अधूनमधून लपतायत सुद्धा. पण हा त्यांच्या खेळाचा प्रकार नाही आणि त्यांचे जीव धोक्यात असल्यामुळेच त्यांची पळापळ चालू आहे. कोठडीच्या छपरातून बाहेर पडण्यापासून मुलांची ही पळापळ सुरू होती आणि त्यात फास्टर फेणे यांचा नेता बनला होता. त्यानं सर्वांना बजावलं होतं, ठहरना नहीं, चलते रहो और ऐसा करो, डोकी खाली करा, अंग चोरून घ्या, आपल्याला इथून छुपके छुपके जाना है और खूप खूप लांब. तो मुलांना हे बजावत होता आणि मुलं माना खाली घालून गावातून धावू लागली होती. पण खूप लांब म्हणजे कुठं जायचं हे त्याला कुठे माहीत होतं अजून. शंभूला विशेष वाकावं लागत होतं हे सांगायलाच नको. त्यात त्यानं आता छोट्या नीनाला तिच्या नाण्याची पर्वा न करता कवटाळून धरलं होतं. शंभू पुष्कळच माणसात आला होता. ललिताच्या गळ्यात तिची भली मोठी फॅन्सी पर्स होती आणि मट्टूच्या गळ्यात तीन चार पिशव्या लटकत होत्या. माली छोटूचा हात धरून त्याला ओढत होती आणि तो मधून मधून आपल्या गलोलीचे गवतावर फटके मारीत तिच्या कप मागून फरफटत चालला होता. त्याच्या तोंडून ढिशाव ढिशाव असा मंत्रही उमटत होताच. हिरवळीनंतरचे उंच गवत संपले आणि मोकळं माळरान लागलं. उन्हाचा तडाखा सुरू झाला. आता जर विमानातल्या कोणी इथपर्यंत दुर्बीण लावली असती तर ते पळालेले कैदी त्यांना सहज दिसले असते, इतकी ही जागा सखल होती. पण सुदैवानं यांच्याकडे कुणाचंच लक्ष नव्हतं आणि मग लवकरच एक उंचवटा लागला आणि तो चढून पलीकडे गेल्यावर मंडळी पुन्हा दृष्टीआड झाली. भर उन्हातून जवळपास तासभर हे पलायन चालू होतं. सर्वजण घामानं धावून निघाली होती. नीनाला दुसरी मुलं आलटून पालटून घेत होती. इतकंच नाही तर छोटूही एकदा ढिशाव ढिशाव करीत शंभूच्या खांद्यावर बसला होता. पण म्हणजे फास्टर फेणेच्या पायाचा मळ. आणि तरी त्याला आता वाटू लागलं की ही बाकीची मुलं नक्की दमली असतील. छोटूही चालून आणि बसून दमला होता आणि त्याच्या तोंडाचा पट्टा थांबला होता. ललिताचीही कुरकुर चालू झाली होती. आता थोडा वेळ तरी विश्रांती घेणं आवश्यक होतं. पण उन्हात थांबणार कुठे? सावलीसाठी एखादं तरी मोठं झाड तर हवं ना.
लपत छपत जात असताना त्यांना झाडोऱ्यातून काहीतरी सरपटत गेल्यासारखं वाटलं. साप तर नसेल म्हणून दचकून फास्टर फेणेनं हातानं सर्वांना अडवून धरलं. पण तो साप नव्हता, काहीतरी गुबगुबीत तिथून निसटलं होतं. ललिता थबकली आणि उद्गारली, माय माय गिलहरी. गिलहरी म्हणजे खार ना? माली म्हणाली. खार एवढी मोठी असते का कधी? हा प्राणी तर चांगला सश्या एवढा मोठा होता आणि त्याच्या अंगावर मऊ फर नव्हती, काटे होते. ती साळू असणार, साळींदर. आणि मग त्यानं झुडपाड मातकट रंगाची कानांची दोन टोकं हलताना दिसली. क्षणार्धात एक चिमुकलं डोकं वर निघालं आणि दोन टुकटुकीत डोळे त्यांच्याकडे पाहू लागले. खरगोश? होय, हा मात्र ससाच होता. माणसांची चाहूल लागताच त्यानं कान टवकारले होते आणि एवढी मोठी वानरसेना जवळ आलेली पाहून बावरून तो पळाला होता. वाळक्या गवतातून जवळजवळ वीस मैल वेगानं तो पळत सुटला. माली त्याच्या पळवाटेकडे पाहत होती. ती एकदम उद्गारली, अय्या! मागून आलेल्या मास्टर फास्टर फेणेनं ओठावर बोट ठेवून डोळे वटारले. काय झालं माले, केवढ्यांदा ओरडलीस? मागं ऐकू गेलं म्हणजे? ऐकू जाणं शक्यच नाही, आपण खूप दूर आलोय. पण ते जवळ आले असतील तर? पाठलाग करीत बन्याच्या त्या बोलण्यानं क्षणभर मालीच्या अंगावर काटा उभा राहिला. तिनं मागं वळून पाहिलं. कुणी नाही आलेलं, ती म्हणाली. काहीतरी बोलू नकोस. पण तुझं काय म्हणणं आहे माले? तू अय्या का केलंस? काही दिसलं का तुला? दिसलं, ती झुड पुढ्यातली झुडपं बाजूला करीत म्हणाली. ते बघ, चिंचेची दोन तीन झाडं दिसली तुला? बन्यानं पुढं येऊन पाहिलं. खरंच इथल्या वृक्षमाळावर तीन प्रचंड वृक्ष दाटीवाटीने उभे होते. मुलांचं नशीब जोरावर म्हणून ती या वाटेला आली होती. चला, फास्टर फेणे मागे वळून आपल्या मित्रांना म्हणाला, या जंक्शनवर आपली गाडी पंधरा मिनटं थांबणार आहे. लगेच धावत जाऊन मुलांनी हाश हुश करीत झाडाखाली आपलं बस्तान मांडलं. मट्टूनं आल्या आल्या आधी ललिताच्या गळ्यातली वॉटर बॅग ओढून घेतली आणि तोंडाला लावली. ए हावरट, माली ओरडली, बका बका पिऊ नकोस, सर्वांना पुरलं पाहिजे पाणी. लगेच मट्टूनं वॉटर बॅग तिच्याजवळ दिली आणि मग सर्वांनी रेशनचे नियम पाळून आपापली तहान घोटभर पाण्यानं भागवली. चिंचेच्या त्या वृक्षाची पालवी तसं म्हटलं तर वाळलेली, झडलेलीच होती, पण खाली त्यांनी सावलीचं पुरेसं अंथरूण मात्र पसरलं होतं. त्यामुळे बहुतेकांना तिथे आल्या आल्या तण्णावून देण्याचा मोह झाला यात नवल नाही. छोटूलाही मोह झाला, पण तो चिंचांचा. त्यानं आपलं बेचकं ताणलं आणि खड्या त्यातून खड्यांचा मारा करून तो चिंचा पाडू लागला. ते पाहून शंभूची स्वारी उठली आणि हात लांब करून त्यानं उभ्या उभ्याच काही आकडे तोडले आणि त्यांची सर्वांमध्ये सारखी वाटणी केली.
फास्टर फेणेलाही स्वस्थ बसवलं नाही. तो झाड चढून गेला आणि काही निवडक रसरशीत आकडे तोडून त्यानं खाली टाकले. एक एकच खायची बरं का, मालीनं सर्वांना बजावलं. इकडे फास्टर फेणेनं तिथेच फांदीवर बैठक मारली आणि एक गाभुळलेली चिंच चावत आणि कपाळाकडे हात नेत आणि त्याने दूरवर नजर फिरवली. दोन तीन क्षणात त्याच्या तोंडून आश्चर्योद्गार बाहेर पडला. टॉक! काहीतरी दिसलंय का रे बन्या? दिसतंय, उन्हात काहीतरी चमकताना दिसतंय, पण ते पाणी आहे की मृगजळ काही सांगता येत नाही. पाणी असेल तर फारच चांगलं. आम्ही जाऊन पाहू का? पण बन्या, तू डोकं फार काढू नकोस बरं वर. विमानवाल्यांना दिसलं तर आपली कमबख्ती होईल. मालीचं सांगणं फास्टर फेणेला पटलं. तो ताबडतोब खाली वाकला आणि मग त्यानं वेळ न थांबता सर सर झाड उतरून खाली आला. तोपर्यंत बाकीच्यांना झोपा लागल्या होत्या बहुतेक. जायचं का पाण्याच्या शोधावर? मालीनं विचारलं. पाहिजे तर आणखी कुणाला तरी बरोबर नेऊ. जाड्या रड्यांना उठवू का? नको, बन्या म्हणाला. आपणच दोघं जाऊ. इथे लहान मुलं आहेत, त्यांना सांभाळायला मोठी भावंडं इथेच राहिलेली बरी. झाडाखाली पसरलेल्या आपल्या मित्रांकडे एकदा दृष्टिक्षेप करून माली गळ्यात वॉटर बॅग अडकवून निघाली. हातात चिंचेचा एक फोक घेऊन बन्याही तिच्याबरोबर निघाला. कुठं जायचं? या बाजूला? इकडनं चल. इकडेच मला ते लकाकणारं पाणी दिसत होतं. ते पाणी म्हणा, मृगजळ म्हणा, बन्याला झाडावरून दिसलं तितकं जवळ नव्हतं. तिथे पोचायला दोघांना खुरटं गवत तोडवीत बरीच वाटचाल करावी लागली. पायांखालची जमीनही हळूहळू सपाट राहिली नाही, ती उंच सखल बनत गेली. आता हा लहानसा उंचवटा चढून झाला की आपण त्या चकचकीत प्रदेशाच्या जवळ जाऊन पोचू. ते खरं पाणी आहे की नुसती माया आहे हे तेव्हाच आपल्याला कळेल, फास्टर फेणे म्हणाला. आणि उंचवटा ओलांडल्यावर त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की हे मृगजळ नसून खरंखुरं पाणी आहे, तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आणि पाणी देखील नुसतं साचलेलं नव्हतं, ते डबकं किंवा तळं नसून पाण्याचा प्रवाह होता. पण या ठिकाणी त्यांनी इतकी वळणं घेतली होती की पाण्याचा मर्यादित साठाच त्यांना आत्तापर्यंत दिसला होता. बाकीचा प्रवाह कड्या कपारींआड दडलेला होता. हा तर चक्क ओढा आहे, माली म्हणाली. ओढा नाही, ही नदी आहे. पात्र खूपच रुंद आहे. पलीकडचा तीर बघ, किती दूर गेलं ते दिसतंय. आणि मग धावत पळत उड्या मारीत दोघे तो उतार उतरून नदीकाठापर्यंत गेली. तिथे पाण्यापर्यंत लोंबलेली झाडं होती. फार काय पलीकडच्या तीरावर अशीच वाकलेली झाडं होती. इकडच्या झाडांना काही पक्ष्यांची घरटी लोंबत होती आणि त्यातून काही चिमुकले पक्षी ये जा करत होते. या पाहुण्यांना पाहून त्यांची त्रेधा उडाली होती आणि कलकल करून आपल्या सर्व भावना ते प्रगट करीत होते. रखरखीत रणातून धावत आलेल्या या मुलांना नदी दर्शनाने एकदम हायसं वाटलं. फास्टर फेणेनं एका खा खडकावर उडी मारली आणि खाली वाकून तो ओंजळी भरभरून पाणी प्यायला. मालीनंही त्याचंच अनुकरण केलं. पाणी स्वच्छ आणि गार होतं. नितळ इतकं की तळाशी पसरलेली वाळू त्यांना स्पष्ट दिसत होती. पाणी पिऊन दोघांनाही तृप्त वाटलं. माली वॉटर बॅग भरून घेत असताना फास्टर फेणे खडकावर उभा राहिला आणि नदीचं ते विस्तीर्ण पात्र त्यानं नजरेखालून घातलं. नदीला वळणं खूप असली तरी ती उत्तरेकडून वाहत आलेली आहे. रावी, बियास, सतलज. नाही, बन्या म्हणाला, मला वाटतं ती झेलमच असावी. आपल्या विमानाने दोन वेळा क्रॉस केलेली झेलम. माली आता खडकावर उभी राहून वॉटर बॅगला बूच लावीत होती. ती एकदम म्हणाली, ते काळं काय दिसतंय रे बन्या? बन्यानं तिच्या बोटाच्या दिशेनं पाहिलं. नदीच्या ऐलतिलावरचं काहीतरी तो दिक दाखवीत होता. याच्यापासून शंभर एक मीटर अंतरावर असेल. टॉक, तो उद्गारला. मगर बिगर तर नाही उताणी पडून झोप काढणारी? पण नाही, ती मगर सुसर नव्हती. बन्याच्या लवकरच लक्षात आलं की तो प्राणी बिणी नसून ती एक निर्जीव वस्तू आहे. होडी आहे ती, बन्या म्हणाला. कट काठावर कशाला तरी बांधून ठेवलेली आहे. मगाशी आपल्याला मगरीचे पाय वाटले, ती वल्ली आहे. बोलता बोलता त्याचे डोळे विस्फारत गेले होते. माले, तो म्हणाला, मला एक आयडिया सुचते. कसली आयडिया? मला होडी वल्लवता येते. एक वल्ल मी जाड्याला किंवा रड्याला देईन आणि माझे हात काय मोडले आहेत का? बंड गार्डनवर मी पण एकदा होडी वल्लवली आहे म्हटलं. हो ना, पण आपण ही होडी ताब्यात घेऊ आणि वलवत वलवत आरामात जाऊ. कुठे? दिल्लीला. हे उत्तर ऐकताना उन्हात तळपत असलेल्या बंधुराजांचा चेहरा म्हणजे मालीला चांदणी चौकच वाटला. मंडळी, इथे आजचा आपला हा भाग संपलेला आहे. उद्या आपण पुढच्या भागासह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.